बोला गणपती बाप्पा.
मोरया.
सगळ्या सगळ्या तुम्ही सगळी पहिला पहिली येणार, लक्षात ठेवा.
ही आली पाहिजे.
जय जय श्रीराम. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मी आता आहे बरोबर माझ्या गावामध्ये आणि आपण गोव्यातनं एम टी आलेलो. तर आज तारीख आहे बरोबर बारा तारीख आणि आपण आलेलो अकरा तारखेला एम टी, ते पण गोव्यातनं. आणि आज आहे स्पेशली विसर्जन आपल्या बाप्पाचा, गणपती बाप्पाचा. आणि आपल्या वाडीमधनं आपण विचारून घ्या संकेतला की किती गणपती विसर्जन होणार आहेत. संकेत, साधारण किती गणपती आज विसर्जन आहेत?
आपल्या वाडीतून आता दहा गणपती विसर्जन आहे.
दहा गणपती. काय नियोजन वगैरे आता काय सध्या तरी, म्हणजे काय काय ठरलं आहे?
काय आता डीजे लावायचा ठरलेला आहे, बघूया आता पोर जमतील.
हां, डी जे कुठे नेणार जवळपास?
डीजे जवळपास आपण इथे आपली नदी आहे तिथे हा, बालक्यांच्या पाठीमागे.
पाठीमागे नदी, ते बळक्यांच्या पाठीमागे. ओके, म्हणजे फुल एन्जॉय होणार आज.
हो.
तर मित्रांनो, आज स्पेशली अशी व्हिडिओ होणार आहे की आपण कधी बनवलीच नाही. तर असे टोटली दहा गणपतींचं विसर्जन होणार आणि माझी ही पहिली व्हिडिओ असणार आहे विसर्जनाची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर चला मग पहिला आपण सुरुवात करूया आपल्या घरच्या बाप्पाकडून, गणपतीचं दर्शन करूया आपल्या गणपती घरातल्याचा, आणि नंतर मग आपण विसर्जनाला सुरुवात करूया. तर चला जाऊया डायरेक्टली आपल्या घरी. अंबे करुणा विस्तार, वारी वारी जन्म मरणाचे वारी, खाली पडलो आता संकट निवारी, जय देव जय.
शॉर्टकट मी अगोदर सांगणार.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हम्म. हात बघा मित्रांनो, आपल्या विसर्जनाला आपली सुरुवात होते. पहिला आपण घेऊया आपल्या घरातला गणपती, तर आपल्या मोठ्या घरातला सुद्धा आपल्या गणपती घ्यायचा आहे. मोरया मोरया. बरोबर बरोबर आहे ना? असेल असेल असेल. हा बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. होय होय आलो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा. मित्रांनो हे बघा,
नंतर काढ शूटिंग, नंतर बसतो अंदर.
विसर्जनाची सुरुवात झालेली आपल्या आणि गाडीमध्ये गणपती बसत आहेत ते सुद्धा.
दोन दोन लावा, दोन दोन बसतील ना.
हे बघा इथे
आता हिच्यात पाच बसवा, हिच्यात पाच बसवा. हा
भाई हा बसेल मग तो जरा तिकडे मोठा आहे ना आपला, थोडा तिकडे सरको.
बंडा. हो.
काही बच्चा पार्टी बघा, हे बघा मस्ती बघा. हे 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 बघा आपली गाडी बघा, हे त्या पाठीमध्ये आणि आपल्या गाडीमध्ये बसणारा गणपती बाप्पा. बघा अखिलेश बघा, अखिलेश बघा. <laughs> हे लेप मार, लेप मार. मित्रांनो आज सुद्धा आपला नशीब एवढा चांगला होणार आहे. आपल्या गाडीमध्ये बाबा बाप्पा बसणार आहे. तर डीजे सुद्धा कॅन्सल झाला, खूप मजा येणार विसर्जनाला. हे बघा माझा भाव गाडी चालवतोय.
एकदम तिथं लावून नको हे कोकणात.
हो बरोबर. तर मित्रांनो आपल्या विसर्जनाची बघा सगळी तयारी झालेली आहे आणि सुरुवात सुद्धा झालेली आहे बघा.
आवडीन भावे हरिनाम घेसी, आवडीन भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
धन्य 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 चंद्रभागा.
सावले रूप तुझे हे बघ ते विठेवरी
हे बघा मित्रांनो, जरा स्पीकर नाही त्याच्यामुळे बघा स्पीकर जुगाड बघा कसा चाललाय. हा नानू आहे आणि हा माझा भाव आहे बाबा. आणि इथे बघा पाठीमागे बाप्पा बसले आहेत. बा नानू स्पीकर लागतील ना नक्की? <laughs> चला बघूया स्पीकर लावतो नानू.
अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा,
आ, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा,
नदी भरली चंद्रभागा,
आ, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
देवा अलीकडे ने
मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
हीच मजा असते भावानो, खरं खरं सांगतो. नॅचरली आपल्या गावामध्ये आलं की हीच मजा असते खरी, आणि हेच आनंद आपल्याला मजा करायसाठी गावी यायला लागते.
पार्वती शिव बोला,
शंकर
शिव शंकर बोला, शिव बोला, तिरी जटांचा भाल रे, शंकर पार्वती शिव बोला.
जय जय श्रीराम बोलेगा.
अगं टीव्हीवर नाही तुम्ही दिसणार आहे.
या या पुढे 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 पुढे. हे भाई आपल्या सगळ्या गावातल्या मंडळी आहेत, हे जुवेवाडीतले सगळे फॅमिली मेंबर आपले. हे माझी बहीण. हा सगळ्या सगळ्या ही तू सगळी पहिला पहिली आहे ना, लक्षात ठेव, घाबरू नको.
ही आली पाहिजे.
हा डायरेक्ट रस्ता जाईल डायरेक्टली नदीवरती जाईल, आमच्या पाठीमागे, घराच्या पाठीमागे. वाली बोली थोडीशी साधी बोली
अरे ढोलकी पण घे रे.
नखरे वाली.
नाही तर काय राणी पैसे देणार नाही बघ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
या. कायदा साला डोक्यात घालील बघ. अरे झाला उलटा इकडनं तेवढा मेला लांब लचक.
थोडीशी साधी बोली.
गोंधळाच्या भाकरीची सवलय न्यारी, गोंधळाच्या भाकरीची सवलय न्यारी,
गोंधळाच्या भाकरीची चवलय न्यारी, गोंधळाच्या भाकरीची चवलय न्यारी.
पंढरीचा राणा येतो, पंढरीचा राणा येतो, पंढरीचा राणा येतो, पंढरीचा राणा येतो,
पंढरीचा राणा येतो,
जनाईच्या घरी गोंधळाच्या भाकरीची सवलय न्यारी, गोंधळाच्या भाकरीची सवलय न्यारी.
पंढरीचा राणा येतो, पंढरीचा राणा येतो, जनाईच्या घरी. गोंधळाच्या भाकरीची चवलय न्यारी, गोंधळाच्या भाकरीची चवलय न्यारी. तर मित्रांनो फायनली बघा आपण आलेलो आहे आपल्या नदीवरती. बघा ही जी नदी आहे आपल्या त्या त्या साईडला जायचं आहे विसर्जन करायला बघा. आणि आपली गाडी झाली पुढे. हे बघा गणपती गाडीतले आता ह्या ठिकाणी लावणार उभे लावणार सगळे बघा नऊचे नऊ गणपती, कारण ह्या ठिकाणीच आरती होणार, पूजा होणार. हे बघा अजून दोन गणपती आहेत आणि त्या गाडीला सुद्धा इथे आणून ठेवणार आहे. ए जा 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 सुदीप जा. मग काय हे बघा मित्रांनो, सगळ्या गणपतीची तयारी चालू आहे आरतीची. हे बघा, प्रत्येकजण प्रत्येकाच्या गणपतीची आरतीची तयारी चालू आहे. हो ना, आरतीला सगळे बघा सुरुवात झालेली आहे.
जय देव जय देव जय मंगळमूर्ती
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित करा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशवर. मंडळी बघा, आपली आरती वगैरे सगळी झालेली आहे. आता जी परंपरा आहे जी सगळी केली जाते ते आपल्या गावामध्ये तुम्हाला दाखवतो.
हिला पण काढ त्या दोन बाजूली.
खूप टाईमसुद्धा झालेला आणि वाजल्या तर बरोबर साडेसहा. हे बघा, हे बघा, असं अंगावरनं पाणी शिंपडला जातो. चला मित्रांनो, हे बघा आपली फायनली तो दिवस आला, ती वेळ आली त्या बाप्पा विसर्जन करायची. आहे बघा पाणी बाप्पा आहेत आपल्या. हे बघा पिशवीत सुद्धा गेलेले आहेत. चला ह्याला पण पाण्यात घेऊया. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे पाणी नाही, पाणी नाही. हे बघा फायनली गणपती बाप्पा. मित्रांनो हे बघा, पाठीमागे सुद्धा आपले गणपती आहेत, तर दाखवतो जेवढा होईल तुम्हाला मी दाखवणार. मोरया. एक दोन तीन स्टार्ट.
चौघे चौघे जण काय करायचं खराय?
खाली खाली काय करा,
अजून अजून आडवा कर, आडवा कर, बराबर घेतला नाही पाणी.
आधी वरती पाठ सोडला.
घे घे.
पाठीमागे गणपती आहे तुझ्या.
मला पण धर, मला दाखव.
हा घेतला घेतला त्या फुटेजमध्ये.
पाड घे, पाड घे
हम पाठ घ्या.
हा बोला गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया.
बाजूला.
तीन पाठ सोड.
डुबू नकोस, पाठी डुबू नकोस.
ए पाठी गणपत नाही.
तर मंडळीनो, फायनली आपल्या विसर्जन झालेलं आहे. हे बघा, प्रसादसुद्धा घेतला, काळोख झाला. आणि हे बघा आमचा चिनू, खूप मजा आली. मी फर्स्ट टाईम आलो विसर्जनाला, कारण खूप वर्ष नव्हतो, तर कामामध्ये यायला भेटत नाही, तुम्हाला माहिती आहे. तरी पण मी गाडी एम टी घेऊन इथे आलो आहे. गावी येणं खूप गरजेचं होता. खूप मजा आली. तुम्हाला व्हिडिओ कशी आवडली ही माझ्या गावची पावसमधली. हे बघा आमचा स्मित. <laughs> आमचे सगळे टोटली दहा गणपती होते जुईवाडीतले. तर खूप मजा आली. तुम्हाला कशी व्हिडिओ ही नक्की वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा. तर चला लवकर भेटूया आपण दुसऱ्याच व्हिडिओमध्ये. तर बाय बाय. बोला गणपती बाप्पा मोरया.